आज आपण बघणार आहोत चण्याच्या पिठाच्या करंज्या. तर त्यासाठी मी इथे छोटे लाल चणे घेतले आहे. कोकणामध्ये गणेश उत्सवाला या चण्यांच्या पिठापासून करंज्या बनवल्या जातात. तर हे लाल चणे प्रथम भाजून जात्यावर भरडली जातात आणि त्याची डाळ काढली जाते आणि त्या डाळीपासून पीठ तयार केलं जातं आणि त्या पिठामध्ये गूळ, खोबरं, तीळ, वेलची असं सगळं साहित्य मिक्स करून त्याचं सारण तयार केलं जातं. तर आता आपण बघूया पिठाच्या करंज्या. त्यासाठी मी इथे जवळजवळ ही अर्धा किलो चणे घेतले आहे आणि हे चणे आता आपण चांगले मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत आणि आपल्याला ते खमंग आतपर्यंत भाजायचे आहे. आता हे सगळं चणेपासून पीठ तयार करणे हे सगळी लाँग प्रोसिजर आहे. जर तुम्हाला तसं करायचं नसेल तर तुम्ही त्याऐवजी पंढरपुरी डाळ जी असते म्हणजे डाळं असतं त्याचं पण तुम्ही पीठ तयार करू शकता किंवा तुम्ही चण्याचं पीठ घ्या आणि त्याच्यामध्ये थोडासा रवा घालून त्याचं पण सारण तयार करू शकता. तर इथे आता मी हे चांगले भाजून घेणार आहे आणि भाजून घेतल्यानंतर ह्याच्यावर मी तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण थोडा मध्ये मध्ये चार पाच वेळा असं पाण्याचा हपका मारायचा आहे. हा हपका मारल्यामुळे काय होतं, तुमचे चणे एक तर खमंग तर भाजतातच, त्याशिवाय त्या चण्याच्या वरची जी साल असते ती थोडी निघायलाही मदत होते. आता बघा मी सा पाणी चार पाच वेळा मी मारून घेतलं आहे, तर थोडे थोडे चणे बघा त्याची साल अशी म्हणजे तो चणामधला फाटून ती साल बघा वेगळी झालेली दिसते. तर तसं आणि तुम्ही दुसरं म्हणजे आपण जेव्हा मिक्सरवर भरडतो तेव्हाही त्याची साल पटकन निघायला मदत होते. तर आता जवळजवळ वीस पंचवीस मिनटं झाली आहे, मी मीडियम गॅसवर हे चांगले भाजून घेतले आणि हे बघा हे कच्चे चणे आहेत आणि हे भाजलेले, तुम्हाला कलरवरनं फरक जाणवतच असेल. तर हे चणा एखादा चणा आपण खाऊनही बघायचा की तो खाल्ल्यावर कळतो की भाजलाय की नाही. तर आता ते थंड होऊ देऊया आणि इथे मी आता हे जे गूळ आहे ते हे आपण बटाटा सोलायचं जे सोलणं असतं त्याच्याने आपण बारीक करून घेऊया. हे जवळजवळ अर्धा किलो गूळ आहे, पण आपल्याला जसं पीठ निघेल त्या प्रमाणातच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तर इथे आता हे थोडेसे कोमट झाले तर मी मिक्सरमध्ये चालू बंद करून ते भरडून घेणार आहे. तर कारण ह्याची साल निघाली पाहिजे, तर त्यासाठी मी आता हे कोमटच असताना थोडेसे घालते, म्हणजे पटकन निघायला मदत होते. आणि आपल्याला हे जे चणे आहे, जे ब्लेड दिसत आहे तिथपर्यंतच घालायचं आहे आणि त्याच्यानंतर मिक्सर असा चालू बंद चालू बंद म्हणजे जे विपचं हे हे असतं त्या तिकडे चालू बंद चालू बंद करून आपल्याला तो मिक्सर पाच सहा वेळा फिरवून घ्यायचा. त्यामुळे काय होईल, ते साल वेगळं व्हायला मदत होईल आणि आपण पाण्याचा हपका मारल्याने ते पटकन निघेल.
तर आता मी तुम्हाला दाखवते. हे थोडंसं असं थोडं बघा, आता हे झाकण काढलं आणि मी बऱ्यापैकी त्याची साल निघाली. जर तुम्ही असंच भाजले असते ना तर निघायला थोडासा वेळ लागतो, पण आता मी ते पाणी मारल्यामुळे पटकन निघालं आणि मी हे सगळे चणे असे भरडून घेतले आहेत. आता आपल्याला हे सुपात घालून त्याची जी सालं आहेत ती वेगळी करायची आहेत. तर त्यासाठी हे मी सूप घेतलं आहे. तुमच्याकडे सूप नसेल तर तुम्ही एखादी मोठी परात किंवा मोठं ताट घ्या आणि त्याच्यामध्ये पण असं आसळून घेऊ शकता. तर आपल्याला आधी हे सुरुवातीला घोळवून घ्यायचं. असं घोळवल्याने सगळी सालं एकत्र होतात आणि मग नंतर वर खाली वर खाली आसडत ती सालं बघा पुढे आलेली आहे. नंतर ती सालं आपल्याला काढून टाकायची. आता ह्याच्यामध्ये काही चणे दिसतात आहे, तर आपण काय करणार, आधी हे सगळं आसडून घेणार आणि जे थोडेफार चणे आहेत ते पुन्हा मिक्सरला लावून पुन्हा अशा प्रकारे आसडून घेणार आहे. तर हे आता जी सालं आहेत ती मी सगळी काढून टाकली आणि ही डाळ पण बघा मी सगळी जे थोडेफार चणे होते ते पण भरडून घेतले आणि ब आता सगळे बऱ्यापैकी म्हणजे एखाद दुसरा असेल पण बऱ्यापैकी आपली सालं बघा. तर तुम्हाला ही डाळ तुम्हाला समजावून दाखवते, सगळं सगळी सालं निघाली आहेत. आता या डाळ मिक्सरला लावून पीठ चाळून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचं आणि त्या प्रमाणातच आपल्याला गूळ घ्यायचं आहे, कारण सालीचं आपलं वजन तेवढं कमी झालं असेल. तर आता मी हे गु जे पीठ काढलं आहे ते आपण आता मापून घेऊया, कारण आपल्याला गुळाचं प्रमाण तितकंच घ्यावं लागेल. तर हा एक कप झाला, हा दुसरा कप झाला आणि आता हा तिसरा कप, म्हणजे तीन कप झाले आणि जवळजवळ आपलं वजन ज तीनशे ब्याऐंशी ग्राम इतकं ते पीठ झालेलं आहे. कारण जे वरचं जे आपण अर्धा किलो घेतलं होतं तर त्याचं सालीचं वजन निघून गेलं आहे. तर आता इथे हे गूळही आपल्याला त्याच प्रमाणे घ्यायचं. तर मी थोडंसं चारशे ग्रॅम गूळ घेतलं आहे, तुम्ही तीनशे ब्याऐंशी पण घेऊ शकता, पण थोडंसं जास्त अगदी पण घेऊ नका ना, ते एकदम गोड गोड होऊन जाईल. आता मी इथे दोन टेबलस्पून हे काळे तीळ घेतले आहे. काळे तीळ जरा त्या ह्याच्यामध्ये उठून दिसतात, तेही आपल्याला भाजले की असे तडतड उडायला लागतात, म्हणजे भाजले असे समजायचे. त्यानंतर हे जे सुकं खोबरं घेतलं आहे ते जवळजवळ आपली एक वाटी आहे, तर ती पण आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे, कारण आपलं हे जर सारण एक महिना राहिलं तर खराब होऊ नये याच्यासाठी सुकं खोबरं आपल्याला मीडियम गॅसवर अगदी न करपवता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे हे सारण आपल्याला एक महिनाभर तरी टिकतं, नाहीतर जर भाजलं नसतं तर सुकं खोबऱ्यामुळे ते खराब होऊ शकतं. तर आता मी हे सगळं भाजून घेतलं. आता आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, हे जे पीठ आहे आणि गूळ ते हाताने मिक्स करायलाच गेला तर बराच वेळ लागेल. तर आपण काय करायचं आहे, मिक्सरमध्ये ते दोन्ही थोडं थोडं घालून वाटून घेणार आहोत, त्यामुळे ते एकजीव व्हायला मदत होते. तर आता मी हे थोडंसं पीठ घेतलं आणि थोडंसं आता गूळ घेतलं आहे आणि हे दोन मिक्सरला हळूहळू फिरून घ्यायचं, कारण आपण गूळ घेतला ते थोडंसं कठीण आहे, तर आपण मिक्सरला हळूहळू फिरून ते एकजीव करायचं. हे बघा आता मस्त आपलं एकजीव झालं आहे. अशा प्रकारे मी जे बाकीचं राहिलेलं पीठ आणि गूळ आहे ते पण आता मिक्स करून घेणार आणि मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये इतर जे साहित्य आहे म्हणजे खोबरं, आपण जे खोबरं एक वाटी भाजून घेतलं ते आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. त्याच्यानंतर दोन टेबलस्पून तीळही आपण भाजून घेतले होते. हे काळे तीळ आहे, काळे तीळ जरा ह्याच्यात उठून दिसतात तर ते घालूया. मी इथे एक चमचा जायफळ घेतले आहे, ते जायफळची पूडही आपण ह्याच्यात घालूया. जायफळ घातल्याने मस्त एक सुवास पण येतो आणि छानही लागतं ते पुरण. त्यानंतर थोडंसं पाव चमचा मीठ घेतलं आहे आणि इथे मी एक चमचा सॉरी हां एक चमचा सुंठ घेतली आहे आणि दोन चमचे मी इथे वेलची पावडर घेतली आहे. तर हे सगळं आता सुंठ घेतली, डाळीचं पीठ असल्याने मी याच्यात सुंठ घातली आहे म्हणजे ते पोटाला त्रास देणार नाही. तर आता हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेऊया आणि हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला थोडंसं हे एक दिवस ठेवून द्यायचं डब्यामध्ये भरून, कारण ह्याच्यामध्ये जे गूळ आणि इतर साहित्य आहे ते आपल्याला चांगले मुरले पाहिजे याच्यासाठी. आता आपण हे जे सारण तयार केलं ते मोजून घेऊया. ते आपलं के आता जवळजवळ आपलं चारशे ग्रॅम गूळ आणि साडेतीनशे तीनशे पंच्याऐंशी आपलं पीठ होतं, तर जवळजवळ हे साडेआठशे ग्राम म्हणजे आठशे चव्वेचाळीस ग्राम आपलं सारण झालं आहे. तर आता हे सारण आपण भरून म्हणजे अर्धा किलो चण्याचे जवळजवळ गूळ वगैरे सगळं साहित्य मिक्स करून साडेआठशे ते आठशे चव्वेचाळीस ग्राम एवढं आपलं सारण होतं. आता आपण दुसऱ्या दिवशी करंज्या करायला घेतो आहोत. तर इथे मी दोन कप हे मैद्याचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये बरोबर दोन टेबलस्पून मी बारीक रवा घेणार आहे, तसंच इथे पाव चमचा मीठ घेणार आणि इथे थोडंसं आपलं आवरण क्रिस्पी होण्यासाठी मी एक चमचा पिठी साखर टाकली आहे, त्याच्यामुळे करंजीला कलरही छान येतो आणि ती क्रिस्पीही होते. तर आता इथे दोन टेबलस्पून मी हे जे तूप आहे ते गरम करून कडकडीत घेतलं आणि ते सगळ्या पिठामध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर त्याची अशी आपल्याला मूठ तयार करून घ्यायची. मूठ झाली म्हणजे तुमचं जे स तूप आहे ते बरं चांगलं त्या पिठामध्ये मिक्स झालं आहे. तर आपण ते चांगलं आता तूप मी बघा मी तुम्हाला दाखवते, हे बघा अशी मूठ तयार झाली पाहिजे म्हणजे आपलं तूप चांगलं मिक्स झालं. आता आपण त्याच्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. आता इथे रवा घातलेला असल्याने थोडंसं पीठ लूज मळायचं आहे, एकदम पण नाही पण थोडंसं, जे जेणेकरून तो रवा मुरला की ते थोडंसं टाईट होतं. आता आपलं हे बघा किती छान मस्त मळून झालं आहे. तर मी एका आता बाऊलमध्ये घालून ते झाकून ठेवते थोडा अर्धा तास आणि त्याच्यानंतर आपण करंज्या करायला घेऊया. तर इथे आता अर्धा तास झाला आहे, आपलं पीठही छान मुरलेलं आहे, म्हणजे रवा वगैरे चांगला मुरला आहे आणि थोडासा आता घट्ट लागतं आहे. तर मी त्यातला आता एखादा गोळा काढून घेते आणि त्याचे छोटे छोटे आपल्याला लाट्या तयार करण्यासाठी गोळे तयार करून घ्यायचे. तर आता गोळे करताना तुम्हाला जशी करंजी पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही ते गोळे कापून घ्यायचे. तर मी मीडियम करंजी बनवणार आहे, त्यानुसार इथे मी हे गोळे सुरीने कापून घेते आणि कापल्यानंतर आपल्याला पुन्हा ते असं एक गोळा घ्यायचा आणि बाकीचे पुन्हा झाकून ठेवायचे, नाहीतर हवेने ते कोरडे होतात. आता मी इथे मैदाच घेतला आहे, म्हणजे आपल्याला जी चपातीसारखी भा लाटायची आहे गोळी, ते मैद्याचं पीठ लावून लाटायचे. आणि इथे आपल्याला आता एकदम जाडही नाही आणि अगदी पातळही नाही, तर थोडंसं पातळपेक्षा थोडंसं वरचं आपल्याला हे मैद्याचं पीठ आहे जे आपण ते लाटून घ्यायचं. आणि अशा आपण चार पाच एकत्र लाटणार, हे इतपत जाड पाहिजे आणि ते आपल्याला ओल्या कपड्याने झाकून ठेवायचं, नाही तर हवेला हवा लागून ते कडक होऊ शकतात आणि मग आपण जे करंजी तयार करणार ते सारण बाहेर येऊ शकतं. तर इथे आता मी तुम्हाला साच्यानुसार एक दाखवते. तर साच्यामध्ये घालताना कशा पद्धतीने आपण हे करंजी करायची आहे. तर इथे आता मी हे सारण दोन चमचे भरलं आहे आणि त्याच्यानंतर जे आपण इथे दूध लावणार, तर दूध लावताना आपण जिथपर्यंत जे टोक आहे म्हणजे कटिंगचं तिथपर्यंतच आपल्याला लावायचं आणि तिथेच आपल्याला फोल्ड करायचं आहे. आपल्याला जो साच्याचा फोल्ड आहे तिथे फोल्ड करायचं नाही, नाहीतर काय होणार, ती पाती त्याच्यामध्ये अडकून तिथे फाटेल आणि सारण सगळं बाहेर येईल. तर आपल्याला, आपल्याला त्या साच्याच्या मध्यापासून फोल्ड करायचं नाही आहे, थोडंसं सोडून पुढे फोल्ड करायचं आहे. तर इथे आता मी फोल्ड करून घेतलं. आता दोन्ही साचा मस्त दाबून व्यवस्थित सगळीकडनं दाबून घेऊन मग आपण ते साईडचं जे पीठ आहे ते काढून घेऊया. आता बघा हे व्यवस्थित आता दाबलं गेलं आहे आणि मध्यापासूनही पुढे आहे, त्यामुळे व्यवस्थित आता ती करंजी निघणार आहे. तर हे मी काढून घेतलं आणि हे जे आपण पीठ काढतो ते पुन्हा त्या डब्यामध्ये ठेवून द्यायचं, नाहीतर हवा त्याला कोरडी लागून ते पुन्हा कडक होऊ शकतं. नाहीतर आणि आता मी दुसरी जी तुम्हाला करंजी दाखवणार आहे ती आता स माझ्याकडे जे चिरणं आहे कापायचं त्या चिरण्याने करून दाखवणार आहे. तर इथे आता मी हे मध्ये दोन चमचे सारण घालून घेतलं आणि त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला इथे दूध लावायचं. दूध लावताना मात्र भरमसाठ लावायचं नाही आहे, नाहीतर ती पाती ओली होऊन जाईल आणि मग ते फाटेल. तर इथे आता हे माझं जुनं फार जुनं चिरणं आहे करंजी कापायचं, त्याला त्याला ते काटे पण बघा किती छान आहेत, त्यामुळे डिझाईनही आपली चांगली येईल. म्हणून मी आता सगळ्या करंज्या आहेत त्या चिरण्यानेच करणार, फक्त एक साच्यामध्ये तुम्हाला दाखवली. तर आता आपण हे साईडने कट करून घेऊया आणि त्यानंतर अशाच पद्धतीने आपण सगळ्या करंज्या करून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवते आता त्याची डिझाईन पण बघा किती लांबूनही बघितलं तरी ती डिझाईन उठून दिसते, इतकं ते छान चिरणं आहे.
तर अशा पद्धतीने आता हे आपल्या करंज्या झाल्या की एकत्र दहा बारा झाल्या की त्याच्यावर ना करताना ओला कपडा असा ठेवायचा, ओला करून, ज्यामुळे जेणेकरून हवा लागून त्या फाटू नये आणि एकदम करून घ्यायच्या आणि नंतरच भाजायच्या. तर आता इथे मी तेलही आपलं तापलेलं आहे. तर आता मी एक एक करंजी सोडणार आहे. आता क इथे अजून एक महत्त्वाची टीप आहे तुमच्यासाठी. करंजी भाजताना आपण सलग दहा बारा किंवा तुम्ही जे वीस एक करणार तर ते करून घ्यायच्या आणि त्या सलग तेलामध्ये भाजायच्या. इथे करतोय आणि इथे आपण तळायला घालतोय असं मात्र करू नका. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, करंजी तुमची नरम पडू शकते, कारण आपलं दोन्हीकडे लक्ष राहतं. मग त्यामुळे तळताना जी करंजी आहे ती व्यवस्थित तळली जात नाही. तर एक तर तुम्ही पूर्ण करंज्या दहा बारा पंधरा किंवा तुम्ही झेपेल तशा करून घ्या आणि मग त्या सलग तळायला घ्या, म्हणजे तुमची करंजी व्यवस्थित तळली जाते आणि नरम पडत नाही. ही महत्त्वाची टीप आहे, ती तुम्ही लक्षात ठेवा. तर आता इथे माझे ही करंजी तळून झाले तर मी काढून घेते आणि आता आपण दुसऱ्याही ह्याच्यामध्ये तळून घेऊया त्या. आणि आपल्याला ह्या करंज्या थोड्याशा लालसर करायच्या आहेत, कारण ह्या पहा आता आपले ही पण झाली. आणि करंजी करताना मध्ये मध्ये वर करंजीवर तेलही सोडायचं आहे, हेही लक्षात ठेवा. तर आता आपण ह्याही करंज्या अशा प्रकारे सगळ्या करंज्या करून घेऊया. आणि तुम्हीही मी जी पद्धत दाखवली आहे करंजी करायची ती नक्की करून बघा आणि मी जे छोटे छोटे टिप्स सांगितल्या त्याही लक्षात ठेवा. तर इथे बघा किती छान म्हणजे अशी क्रिस्पी करंजी झाली आहे. पूर्ण आवरण बघा, कुठेही ती नरम पडली नाही, कारण मी सलग भाजून घेतली आणि पूर्ण भरलेली करंजी आहे, कुठेही पोकळही नाही. तर तुम्ही अशा प्रकारे ही करंजी या गणेशोत्सवाला पिठाच्या करंज्या करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.